मागचे कित्येक महिने महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न होता, मुंबईचे महापौर कोण? हिंदू की मुस्लिम, मराठी की अमराठी, महायुतीचा की ठाकरेंचा, भाजपचा की शिंदेंचा, महिलांपैकी कोण? असा या प्रश्नाचा प्रवास झाला आणि आज या प्रश्नाचं उत्तर मिळालं. भाजपकडून रितू तावडे यांनी महापौर पदासाठी अर्ज भरलाय, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून उपमहापौर पदासाठी Sanjay Ghadi यांनी अर्ज भरलाय. महायुतीचं संख्याबळ बघता या दोघांचा विजय जवळपास निश्चित आहे. आता महापौर पद आणि उपमहापौर पदासाठीचा तोडगा निघाला असला तरी कुणाकडे कुठली समिती जाणार याचा पेच आहे. पण आपल्याशिवाय भाजपला सत्ता स्थापन करता येणार नाही हे ओळखून शिंदे आपली बार्गेनिंग पॉवर ॲक्टिव्ह करतील आणि महापौर पद किंवा किमान स्थायी समितीच्या अध्यक्षपदासाठी जोर लावतील अशी चर्चा होती. पण प्रत्यक्षात शिंदेंच्या शिवसेनेला काय मिळतंय? रितू तावडे यांच्या माध्यमातून भाजपने गुजराती अधिक मराठी कॉम्बिनेशन कसं साध्य केलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. महायुतीला मुंबई महानगरपालिकेत निसटतं बहुमत मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. पण महापौरपद, गटनोंदणी आणि समित्यांचं अध्यक्षपद यावरून वाटाघाटी सुरूच होत्या. महापौरपद आणि उपमहापौर पदाच्या चेहऱ्यावर शिक्कामोर्तब झालं आणि शनिवारी 7 फेब्रुवारीला भाजपकडून रितू तावडे यांचं नाव महापौर पदासाठी घोषित करण्यात आलं. शीतल गंभीर, राजश्री शिरवाडकर या नावांचीही चर्चा असताना भाजपने रितू तावडेंच्या नावाला पसंती दिली. यातून भाजपने गुजराती प्लस मराठी कॉम्बिनेशन साधल्याचं बोललं जात आहे. रितू तावडे या भाजपच्या ज्येष्ठ नगरसेविका. 2012 पर्यंत त्या काँग्रेसमध्ये होत्या. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2012 मध्ये त्यांनी वॉर्ड क्रमांक 127 मधून विजय मिळवला होता. तर 2017ला भाजप सेना युती तुटल्याने ठाकरेंच्या सेनेने वॉर्ड क्रमांक 127 मध्ये रितू तावडे यांचा पराभव केला. यंदाच्या निवडणुकीत त्यांनी वॉर्ड क्रमांक 132 मधून विजय मिळवलाय. रितू तावडे यांचं मताधिक्य यावेळी चर्चेचा विषय ठरला होता. तावडे यांच्या वॉर्ड क्रमांक 132 मध्ये एकूण 19,810 मतदान झालं, तर तावडे या 16,165 मतांनी विजयी झाल्या. तावडे या भाजपच्या महाराष्ट्र महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष आहेत. मुंबई महिला मोर्चा कार्यक्रम संयोजक म्हणूनही त्या काम पाहतात. त्यामुळे पक्ष संघटनेत त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी आहेच, पण सोबतच त्या मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समितीच्या अध्यक्षा होत्या. त्यामुळे त्यांच्याकडे अनुभव सुद्धा दांडगा आहे. कोविड काळात 52 मेडिकल हेल्थ चेकअप कॅम्पचं आयोजन, विनामूल्य औषधं आणि धान्य वाटप यामुळे त्या चर्चेत आल्या होत्या. पण सगळ्या मुंबईत त्यांचं नाव गाजलं ते अदानी इलेक्ट्रिसिटी विरोधात केलेल्या आंदोलनामुळे. अदानी इलेक्ट्रिसिटीच्या भरमसाठ वीज दरवाढी विरोधात रितू तावडे यांनी केलेलं आंदोलन सगळ्या मुंबईत चर्चेत आलं होतं. या आंदोलनामुळे तावडे यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले होते. त्यामुळे रितू तावडे यांच्या रूपात महापौरपदी आक्रमक चेहरा देण्यात भाजपने यश मिळवलंय. पण रितू तावडे यांची ओळख फक्त आक्रमक चेहरा अशीच नाहीये. त्यांच्या माध्यमातून भाजपने आणखी एक गणित साधलं आहे, ते म्हणजे गुजराती भागातला मराठी चेहरा. रितू तावडे ज्या वॉर्ड क्रमांक 132 मधून निवडून आले आहेत तो वॉर्ड घाटकोपरच्या गुजराती बहुल भागात येतो.
सोमय्या कॉलेज, गरोडिया नगर आणि राजावाडी हॉस्पिटल हा भाग रितू तावडे यांच्या वॉर्डमध्ये येतो. इथे जवळपास 60 ते 70% लोकसंख्या ही गुजराती असल्याचं सांगण्यात येतं. हा भाग भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. इथून भाजपचे विद्यमान आमदार पराग शहा नगरसेवकपदी निवडून आले होते. इथला गुजराती मतदार हा कायम भाजपच्या पाठीमागे उभा राहिला होता. त्यामुळे गुजराती मतदारांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या रितू तावडे यांना महापौरपदी संधी देत भाजपने गुजराती प्लस मराठी कॉम्बिनेशन साधल्याची चर्चा आहे. भाजपने मराठी महापौर दिला असला तरी गुजराती मतदारांनाही सूचक मेसेज दिल्याचं बोललं जात आहे. एका बाजूला भाजपने नरेटिव्ह सांभाळत कोअर वोटर बेस सुद्धा हलणार नाही याची काळजी घेतली, तर दुसऱ्या बाजूला शिंदेंनी Sanjay Ghadi यांना उपमहापौर केलं. मुंबईच्या वॉर्ड क्रमांक 5चे नगरसेवक Sanjay Ghadi यांच्या नावाची घोषणा उपमहापौर पदासाठी करण्यात आली. पुढच्या 1.25 वर्षांसाठी घाडी हे उपमहापौर असणार आहेत. Sanjay Ghadi शिवसेना प्रणित भारतीय विद्यार्थी सेनेचे विभाग प्रमुख, मुंबई विद्यापीठाच्या स्टुडंट काउन्सिलचे अध्यक्ष आणि सिनेट सदस्य होते. त्यांची ओळख राज ठाकरेंची निकटवर्तीय अशी होती. सुरुवातीला त्यांनी मनसेकडून निवडणूक लढवली, त्यानंतर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेले, नगरसेवक झाले. पण मागच्या वर्षी एप्रिल महिन्यात त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता त्यांना शिंदेंनी उपमहापौर म्हणून संधी दिली आहे. पण उपमहापौर पदाच्या पलीकडे शिंदेंना काय मिळतंय? मुळात बार्गेनिंगमध्ये एक्सपर्ट असणारे शिंदे मुंबईचं महापौर पद खेचून आणतील अशा चर्चा होत्या. शिंदे स्थायी समितीच्या अध्यक्षपदावर ठाम राहतील असंही बोललं जात होतं. सोबतच महत्त्वाच्या समित्यांमध्ये आपला वरचष्मा ठेवायला शिंदे आग्रही राहण्याची चर्चा होती. स्थायी समितीच्या अध्यक्षपदासोबतच शिक्षण आणि सुधार समिती शिंदेंना मिळेल अशा बातम्या आल्या होत्या. पण प्रत्यक्षात काय घडतंय? तर खात्रीशीर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार स्थायी समितीचं अध्यक्षपद भाजप शिंदेच्या शिवसेनेला सोडणार नाही. शिंदेंना सदस्य पदावरच समाधान मानावं लागेल. आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या सुधार समितीचं किंवा मग उद्यान आणि बाजार समितीचं अध्यक्षपद शिंदेच्या शिवसेनेकडे जाऊ शकतं. पण मुंबईत पक्ष संघटन वाढवण्यासाठी उद्धव ठाकरेंना आव्हान देण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेचा बेस्ट समिती आपल्याकडे राहावी असा आग्रह होता. पण भाजप बेस्ट समिती आपल्याकडेच ठेवण्यावर ठाम असल्याचं सांगण्यात येत आहे. सुधार समिती शिंदेच्या शिवसेनेला मिळाली तर ती पूर्ण 5 वर्षांसाठी मिळेल की वाटून घेतली जाईल हा प्रश्न सुद्धा आहेच. 4 वैधानिक आणि 6 विशेष समित्यांपैकी कोणत्या पक्षाला काय येणार याबाबतचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार असल्याचं दोन्ही पक्षांकडून सांगण्यात येत आहे. पण जर शिंदेंना स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळत नसेल तर बार्गेनिंगमध्ये शिंदेंना रोखण्यात भाजपला यश आलं असं म्हणता येईल. दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय. अजित पवार गटाने तर स्वीकृत नगरसेवक पद मिळावं अशी मागणी केल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपाने स्वतंत्र गट स्थापन केला असून शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेसला सहयोगी पक्ष केलाय. मात्र माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित येण्यासाठी शिवसेनेवर काही अटी टाकल्याचं बोललं जात आहे. नवाब मलिक यांचे बंधू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक कप्तान मलिक यांच्यासाठी एक स्वीकृत नगरसेवक पद मिळावं ही प्रमुख अट आहे. त्याशिवाय 5 वर्षांमध्ये किमान 1 ते 2 वेळा विशेष समित्यांचे अध्यक्षपद आणि प्रमुख वैधानिक समितीवर सदस्यपद मिळावं अशीही अट टाकण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे.
सदस्यपद देण्यास शिंदेंची शिवसेना तयार असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस स्वीकृत नगरसेवकासाठी आग्रही असल्यामुळे अद्यापपर्यंत तिढा सुटलेला नाही. महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूंसोबत युतीत निवडणूक लढवलेल्या शरद पवार गटाने महायुतीला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे एकमेव नगरसेवक अजित रावराणे यांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे महापौर निवडणुकीच्या गणितात महायुतीची ताकद आणखी वाढली आहे. रावराणे यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे त्यांना वैधानिक समितीच्या सदस्यपदी संधी देण्यात येणार असल्याचं काही बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. केवळ विभागाच्या विकासासाठी हा निर्णय घ्यावा लागला, मात्र आपण कायम शरद पवार गटाचे नगरसेवक आहोत, अशी प्रतिक्रिया अजित रावराणे यांनी एका वृत्तपत्राशी बोलताना दिली आहे. या सगळ्यात ठाकरे बंधूंचं काय सुरू आहे? तर मनसेने ठाकरेंच्या शिवसेनेकडे एका स्वीकृत नगरसेवक पदाची मागणी केली आहे. 3 स्वीकृत नगरसेवकांपैकी एक नगरसेवक पद मनसेला द्यावं यासाठी मनसे नेते आग्रही आहेत. स्वीकृत नगरसेवक मुंबई महापालिकेवर पाठवायचं असेल तर त्यासाठी पक्षाला 22.7 नगरसेवकांचं संख्याबळ हवं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडे 65 नगरसेवक आहेत, त्यामुळे 3 स्वीकृत नगरसेवक ठाकरेंची शिवसेना पाठवू शकते. पण यातला एक नगरसेवक आता मनसेचा असेल का आणि तो नसला तर मनसे काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेने महापौर आणि उपमहापौर पदासाठी नावं जाहीर केली असली तरी 11 फेब्रुवारीला आवाजी मतदान होऊन महापौर निश्चित होईल. त्यामुळे सगळ्याच पक्षांनी संख्याबळ टिकवण्यासाठी आपापल्या नगरसेवकांना मुंबई न सोडण्याचे आदेश दिले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं बहुमत नसतानाही आपल्या नगरसेवकांना 15 फेब्रुवारीपर्यंत मुंबई सोडू नका असं सांगितलंय. पण मातोश्रीवर झालेल्या बैठकीनंतर माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी मराठी महापौर दिला आहे, अपशकुन करणार नाही, आम्ही आकडे मान्य करतो, सक्षम विरोधी पक्ष म्हणून काम करू असं विधान केलं. त्यामुळे मुंबईचा महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं जवळपास नक्की समजण्यात येत आहे. आता भाजपने रितू तावडेंच्या माध्यमातून मराठी प्लस गुजराती कॉम्बिनेशन साधत आपली चाल रीतसर खेळली आहे. तर शिंदेंपुढे आव्हान असेल आपली मॅजिक दाखवत महत्त्वाची पदं मिळवण्याचं. भाजपने दिलेला रितू तावडेंचा चेहरा, शिंदेंकडून निसटू शकणारा स्थायी समिती अध्यक्षपद, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.